नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात KSK social network channel, महाराष्ट्राचे भाग्यलक्ष्मी कोयनामाई. मंडळी, बातमी आहे आध्यात्मिक क्षेत्रातून आई जन्नीमातेच्या वार्षिक यात्रा उत्सवाची. जावळी तालुक्यातील कोरगळ गावचे ग्रामदैवत आई जन्नीमाता, आई वाघजाई महाकाली यांचा वार्षिक यात्रा उत्सव ग्रामस्थांच्या आणि भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या आनंदात व भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी परंपरेनुसार सर्व पूजाविधी करत आईची पालखी सजवून जन्नी मातेची मानाची काठी उभारून या यात्रा उत्सवाला सुरुवात केली जाते. तर आई जन्नी मातेचा थाटात आणि मानाने पालखीत विराजमान करून संपूर्ण गावातून पालखी फिरवली जाते व नंतर मंदिरात पालखीचे आगमन होते. याच दरम्यान मंदिरात यात्रा उत्सवानिमित्त उपस्थित असणारे भाविक भक्त यांच्या नवसाचा कार्यक्रम तसेच देवीच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम देखील मंदिरात संपन्न होत असतो. तर या यात्रेनिमित्त उपस्थित देवी भक्तांच्या मनोरंजनासाठी मुंबईकर तरुण मंडळीने एकत्र येत लहान लहान मुलांचे विविध डान्स आणि कला सादर करत भाविकांचे मनोरंजन केले. याच दरम्यान उपस्थित असणारे मान्यवर मंडळी यांचे देखील स्वागत आणि सत्कार ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. तर रात्री 12 नंतर आई जन्नी मातेच्या वार्षिक यात्रेनिमित्त आलेल्या देवी देवतांच्या मानाच्या पालख्यांचा छबिनाचा कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहात फटाक्यांच्या आताशबाजीमध्ये डीजेच्या तालावर वाजत गाजत नाचत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. तर छबिन्याचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर या यात्रेचा मुख्य सोहळा म्हणजे आई जन्नी मातेचा गोंधळ. हा गोंधळाचा कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहात परंपरेनुसार महिला वर्ग, पुरुष मंडळी, मुंबईकर तरुण मोठ्या उत्साहात एकत्र येत ड्युटीवर तेल वाहत, काकडा नाचवत देवीचा गोंधळ मोठ्या उत्साहात केला जातो. तर शेवटी आरती घेऊन आई जन्नी मातेच्या गोंधळाचा कार्यक्रम देखील समाप्त होतो. याचवेळी यात्रेनिमित्त भाविकांसाठी खाऊंची मेजवानी म्हणून विविध प्रकारची खाऊंची आणि महाप्रसादाची दुकाने तसेच लहान लहान स्टॉल देखील सजवलेले असतात. तर जागरण मनोरंजन म्हणून हिंदी आणि मराठी गाण्यांचा सुंदर कार्यक्रम, बायना शारदा सातारकर यांचा लोकनाट्य तमाशा देखील ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केला जातो. तर दुसऱ्या दिवशी आई जन्नी मातेच्या पालखीसह आलेल्या सर्व मानांच्या पालख्या यांचा मान देत नैवेद्य अर्पण करून तळी भरण्याचा कार्यक्रम करत या यात्रेची समाप्ती केली जाते.